शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत अजनूप अंतर्गत असलेल्या दापूर माळ या अतिदुर्गम भागातील रस्त्यांच्या विकास कामांना आज स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने गटविकास अधिकारी बी एच राठोड यांच्या हस्ते भूमिपूजन करून प्रत्यक्ष कामास प्रारंभ करण्यात आला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली उत्साहपूर्ण वातावरणात विकास कामांना सुरुवात करण्यात आली आहे. वन विभागातील वनपाल व कर्मचारी तसंच ग्रामस्थ आणि महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्ते: वनविभागाच्या सहकार्याने दापूर माळपर्यंत सुमारे पाच किलोमीटर रस्त्यांचं काम सुरू करण्यात आलंय. घरकुलमध्ये एकूण तेहतीस घरकुल मंजूर करण्यात आलेले असून बांधकामाला प्रारंभ झाला असून CSR निधीमधून विशेष सहाय्य मिळणार आहे. तर पाणीपुरवठा विभागातून अजनूप गावात दोन टप्प्यात लिफ्टिंगद्वारे पाणीपुरवठा योजना ही कार्यान्वित करण्यात येणार आहे. तर शाळा व अंगणवाडी साहित्य वाहतूक पूर्ण करून बांधकाम प्रत्यक्ष सुरू करण्यात आलं असून या उपक्रमाअंतर्गत ही प्रमुख कामे सुरू करण्यात आली आहे. तर मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी यावेळेस रस्ता, पाणी, घरकुल ते शाळा अशा सर्व मूलभूत सुविधांसाठी आजपासून प्रत्यक्ष काम सुरू झाले असल्याचं सांगितलंय. तर शासनाच्या योजना ह्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे आणि त्या वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि या विकास कामांच्या सुरुवातीमुळे ग्रामस्थांमध्ये आनंद, समाधान आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून लवकरच दापूरमाळ हा भाग सर्व मूलभूत सुविधांनी सुसज्ज होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.